हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली जी सिरीज चालू आहे बुद्धिमत्ताचं, बुद्धिमत्ता जी सिरीज चालू आहे त्यापैकी हे सव्वीसवं लेक्चर आहे. ठीक आहे, मोफत बुद्धिमत्ता जी सिरीज चालू आहे त्यापैकी हे सव्वीसवं लेक्चर आहे आणि त्यामध्ये आपलं या सिरीजमध्ये पुनर्मांडणी हे लेक हे टॉपिक सुरू आहे. त्या टॉपिकचा हा थर्ड पार्ट पार्ट आहे, तिसरा पार्ट आहे. ठीक आहे, यामध्ये आपण काय काय शिकवतो तर एकूण बावीस एकूण बावीस टॉपिक शिकवतो आणि बावीस टॉपिक्स इथे मी शिकवत आहो आणि यामध्ये जवळपास सत्तरच्या आसपास तुमचे लेक्चर्स घेत आहो. ओके, चला, हे लेक्चर झालं, हे झालं, इथून हे एवढे लेक्चर झालं. ठीक आहे, नवं लेक्चर सध्या आपलं चालू आहे, पुनर्मांडणी हे चालू आहे आणि याच्यातली न पुनर्मांडणीचा आपला तिसरा पार्ट आपला इथे चालू आहे. ओके, हे वीस आणि एकूण दोन बावीस लेक्चर तुमचे बावीस टॉपिक्स होईल. या मित्रांनो, रिझनिंग तुमचं मी कवर करून देतो यूट्यूबवरून. यासोबतच तुम्ही आउट ऑफ मॅथ बॅच माझी जॉईन करू शकता, जेणेकरून तुमचं रिझनिंग आणि मॅथ दोन्ही पॅरलल जाईल चालेल आणि दोन्ही विषयाची तुमची तयारी होऊन जाईल. अशा एका व्यक्तीकडून तुम्ही तयारी करून घेत आहात ज्यांनी स्वतः तीन एक्झाम क्रॅक केलेल्या आहे. कोणकोणत्या? पोस्टमन, एम टी एस आणि तलाठी. ठीक आहे, या तीन एक्झाम स्वतः क्रॅक केलेल्या व्यक्तीकडून तुम्ही गायडन्स घेत आहे, क्लास करत आहे. ओके, चला, या आउट ऑफ मॅथ्स बॅचमध्ये तुम्हाला हे वीस टॉपिक्स आणि हे वीस टॉपिक्स एकूण चाळीस टॉपिक्स मिळेल आणि यावर आधारित एकूण एकशे अडतीस लेक्चर मी माझ्या ॲपवर अपलोड केलेले आहे. ठीक आहे, ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दि दिलेली आहे, सोबतच कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. सोबतच मित्रांनो, माझे हे रिझल्ट्स आहे आणि त्याचे घटकनिहाय मार्क्स मला किती किती कोणकोणत्या घटकामध्ये किती किती मार्क्स मिळाले ते मी इथे मेन्शन केलेले आहे. ओके, चला, या तीन एक्झाम मी क्रॅक केलेल्या आहे आणि या तीन एक्झाम फेल झालो. ओके, चला, आणि हां, पुनर्मांडणीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कोणकोणती आहे. शब्दांवर आधारित पुनर्मांडणी येते, त्यानंतर अक्षरांवर, त्यानंतर अंकांवर, अंकावर, त्यानंतर अक्षर आणि अंक, अक्षर आणि अंक आणि अक्षर, अंक आणि सिम्बॉल, त्याला म्हणतो तुम्ही प्रतीक किंवा चिन्ह, चिन्ह. ओके, त्यापैकी मित्रांनो तुम्ही याच्यावर जास्त फोकस करा, याच्यावर जास्त फोकस करा. हे झालं म्हणजे याच्यावर तुम्ही हे आणि हे आणि हे तिन्ही पण झालं समजून जातं. ठीक आहे, याच्यावर कमीत कमी फोकस करण्याचा एक्झाममध्ये प्रयत्न होतो. जास्तीत जास्त फोकस कशा कशावर होतो तर ह्या दोनवर होते, एक आणि दोन. ठीक आहे, या दोन घटकांवर जास्तीत जास्त एक्झाम एक्झामिनरचा मला फोकस दिसला. आता मी या आधीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का फोकस याच्यावर जास्त होता, याच्यावर जास्त होता, परंतु नंतर काही मी असे क्वेश्चन टाकले की याच्यावर पण मला फोकस दिसला. ओके, चला, याच्यावर कमी फोकस असतो, परंतु मित्रांनो बऱ्यापैकी याच्यावर पण प्रश्न विचारले जाते. तुम्ही जास्तीत जास्त खास करून फोकस तुम्ही याच्यावर करा. जर तुम्ही हे झालं अक्षर अंक चिन्ह झालं तर ह्या बाकी गोष्टी तुमच्या इझिली होऊन जाते. हे पण होते आणि हे सिंगल सिंगल पण होते. ओके, जास्तीत जास्त फोकस तुम्ही याच्यावर करा, त्यानंतर सेकंड याच्यावर फोकस करा, मग हे आणि हे नाही केलं तरी तुमचं ते आपोआप होऊन जाते. ओके, परंतु प्रॅक्टिस क्वेश्चनमध्ये आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये जेवढे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे त्या प्रकारचे सगळे तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन हँडल करा, सॉल्व करा. ठीक आहे, चला आपले कुठे गेले, एक मिनटं फक्त मला एक मिनटं द्या फक्त. हां, आतापर्यंत आपण काय बघितलं होतं, थिअरी बघितली होती, थिअरी बघितली होती, त्यानंतर प्रॅक्टिस क्वेश्चन बघितले होते, प्रॅक्टिस क्वेश्चन्स बघितले होते, त्यानंतर पी वाय क्यू आपलं चालू होतं. ठीक आहे, पी वाय क्यू चालू होतं, जे की आपण P Y Q P Y क्यूचे P Y क्यूचे आपले वीस क्वेश्चन झाले होते, वीसपर्यंत क्वेश्चन झाले होते, म्हणजे प्रॅक्टिस क्वेश्चन आणि पी वाय क्यू वगैरे असे वीस क्वेश्चन झाले होते. एकवीसव्या क्वेश्चनपासून आपण सुरुवात करू. ओके, चला बघून घ्या. G E L A T I O T I G E gelatinous. ठीक आहे, हा स्पेलिंग काय जे असेल ते शब्द वाचायची तेवढी काही गरज नाही. G E L A T I N O U S हे काय नाव आहे, जेलॅटिनस आहे का काय, गेलॅटिनस असू दे. ठीक आहे, या शब्दामध्ये अक्षरांच्या अशा किती जोड्या आहेत, अशा तुम्हाला जोड्या शोधायच्या आहे ज्यातील प्रत्येक शब्दामध्ये पुढे आणि मागे दोन्ही दिशेने इंग्रजी वर्ण क्रमानुसार ज्यांच्यामध्ये जितकी अक्षरे आहेत तितकी अक्षरे आहेत. आता हे कसं शोधायचं ते सांगतो मी तुम्हाला. बघा, क्वेश्चन नंबर दोन शिकवला होता मी, कसा होता, ज्या स्थानावर आहे तो अंक किती, किंवा असा एक शब्द लिहून घ्या, G E L A T I, शब्दच लिहून घेतो ना, G E L A G E L A T I N O T I N O U S U S. म्हणजे त्यांना असं सांगायचं आहे का हा जो जी आहे आणि हा एखादी कोणताही टी अक्षर आहे, याच्यामध्ये दोघांमध्ये जेवढा गॅप आहे ॲक्च्युअलमध्ये ए बी सी डीमध्ये पण तेवढाच गॅप आहे. ओके, म्हणजे मी म्हटलं एक दोन तीनचा गॅप आहे, एक दोन तीन गॅप आहे, इथं जी आहे त्यानंतर तीन अक्षर आहे आणि नंतर टी आहे. हे असंच ए बी सी डीमध्ये पण आहे का पहा, जी नंतर A B C D F G H I G H I J K येत आहे म्हणजे नाही. मी म्हणतो ह्या टीच्या ऐवजी समजा टी जाऊ द्या, टी सोडून द्या, टीच्या ऐवजी मी म्हणतो के असता, के असता तर ह्या दोघांचा आन्सर आपला राईट आला असतं, ह्या दोघांचा आन्सर राईट आला असतं. का? कारण की दोघांमध्ये जेवढा इथं गॅप दिसत आहे तेवढाच gap A B C D आपल्या अल्फाबेट सिरीज अल्फाबेटमध्ये आहे. ठीक आहे, ए बी सी डीमध्ये आहे. अल्फाबेट बाराखडी म्हणू शकता तुम्ही, इंग्रजी बाराखडी म्हणू शकता, त्याच्यामध्ये आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे, चला असं असे किती आहे जोड्या बनते का नाही बनते ते शोधायचं आहे, परंतु हे थोडं कठीण वाटते नवीन व्यक्तीला. ज्यांनी एक्झाम क्रॅक केले आहे, चांगला अभ्यास केला आहे, त्यांनी कसं ते लोक कसे करते ते सांगतो किंवा मी कसं करतो ते सांगतो. काही नाही, पहिले जी लिहून घेतो. जीच्या नंतर हा H I J K L M N O P आहे का एकमेक एकमेकाचा संबंध? जी नंतर हा एच आहे का नाही? पहा, जी लिहून घ्या, नंतर एच लिहून घ्या, आय लिहून घ्या, J K L M N O आणि पी. कोणी दोन्ही समान दिसतंय का? हा जी जी आहेस म्हणजे याचा जीनं सुरुवात करतो ना आपण, हे नाही पकडायचं. जी नंतर हा एच येत आहे, पण हा एच आहे का नाही? आयचा सोबती आहे का नाही? जे म्हणजे हा सोबती आहे का नाही? के सोबती आहे का नाही? एल म्हणजे हा दोन्ही सेम दिसत आहे का पाहून घ्यायचे. जी नंतर असं तुम्ही डायरेक्ट ए बी सी डीच म्हणा. जीच्या नंतर H I J K L M N O P. ठीक आहे. आता ज्या ठिकाणी जे लेटर तुमचं समान दिसते, जी नंतर एच इथं आहे का नाही, आय नंतर आहे का नाही, जे आहे का नाही, मग कॅन्सल करायचं. ठीक आहे. जर लेटर तुमचं समान दिसलं, जर लेटर तुमचं समान दिसलं तर आन्सर म्हणायचं काय, हे तुमचा एक ग्रुप बनते. ओके, जी नंतर एच आहे का नाही, जी नंतर हा एच होय का नोय, G H A B C D E F G H I हा आय का नाही, नंतर J K L M N O P हाय का नाही. ज्या लेटर मी सिरियल नंबरनुसार बोट ठेवलं तेच लेटर येतं का नाही, याचा अर्थ याच्यासोबत जोडी बनत नाही कोणाची पण. हा ई घ्या, ई नंतर F E F G H I म्हणजे माझ्या सिरीजमध्ये पण आय आला आणि तिथं पण आय आहे, याचा अर्थ एक एक जोडी बनते. E F G H I याचा अर्थ एक जोडी झाली. जे के एल एम नाही. ठीक आहे, पुन्हा इकडं वापस येतो म्हटलं तर ई आणि जीमध्ये काही फरक येते का? ई नंतर एफ, एफ आहे, एफ पाहिजे, जे आहे, कॅन्सल करायचं. ठीक आहे, नंतर हा एल घ्या, हा झाला आपला कट करून द्यायला. एल नंतर M N O P Q R S, मी ए बी सी डी म्हटली एलपासून एस आला आणि इथं पण एस आहे. माझ्या ए बी सी डीत पण इथं एस आला आणि इथं ऑलरेडी एस आहे, याचा अर्थ एक जोडी बनली. आता एल नंतर इकडे वापस पण यायचं, एल नंतर एम एन आहे का नाही, कॅन्सल. ए नंतर B C D E F G cancel. A नंतर B C D cancel, A पण कटला. एस टी नंतर S T U V W X Y नाही जोडी. ठीक आहे, टी नंतर A B C D F G F T, टीच्या नंतर इथं कोणी आहे का नाही ना, मग हे कॅन्सल होते. ठीक आहे, आय नंतर जे के एल एम कोणीच नाही, आय नंतर जे के एल हाय, एम एन, ठीक आहे, आय कटला, एन नंतर ओ हाय, पी क्यू नाही, एन नंतर ओ पी क्यू, एन नंतर O P Q R S T नाही. ठीक आहे, एन पण कटला. बघा एनच्या नंतरचे लेटर पकडायचे, आधीचे पकडायचे नाही. का मी म्हटलं इथं एनच्या आधीचे काऊन नाही पकडले भाऊ, टी सोबत पकडले, आय सोबत पकडले आपण. ठीक आहे, त्यामुळे समजा बघा आता एनच्या आधी इथं कुठेतरी एल आहे, परंतु एल पर बघा मी म्हटलं याला एन घेतलं, याच्या आधीचे आपण रि म्हणजे बॅकवर्ड एनच्या आधीचे लेटर लेटर काऊन नाही पकडतो मी, का? कारण की बघा जे आधीचं लेटर आहे त्याच्या ऑलरेडी मी इकडलं पुढचे लेटर पकडून राहिलो ना, तेव्हा नाही आलं की आलं असेल तरी ऑलरेडी एक जोडी आहे, आणि नाही आलं तर मग आताही नाही येणार. ठीक आहे, चला ओ पा, ओ नंतर पी क्यू नाही, ओ नंतर P Q R S T U V नाही. ठीक आहे, यू नंतर व्ही नाही, यू नंतर व्ही, मग यूच्या नंतर मोठं कोणी दिसत नाही, ते कॅन्सल. एस नंतर T U V W X Y मोठं कोणीच नाही, आन्सर तुमचं चार जोडे. ठीक आहे, चारपेक्षा जास्त नाही, चार. आन्सर काय तुमचं चार, चार. ओके, या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करा. आता बघा मी थोडं हळू घेत आहो, थोडं हळू घेत आहो यासाठी की तुम्हाला या गोष्टी समजायला आल्या पाहिजे. हे थोडं कठीण चॅप्टर आहे, कठीण म्हणण्यापेक्षा थोडं किचकट असल्यासारखं आहे, समजते, फक्त थोडीशी लँग्वेज थोडी घुमून विचारते आणि थोडं त्याला काय म्हणते बा टाईम स्पेंडिंग आहे, त्यामुळे मी याला थोडं हळू घेत आहो जेणेकरून तुम्हाला पण हे या गोष्टी समजल्या पाहिजे, एक्झाममध्ये आपला गोंधळ झाला नाही पाहिजे म्हणून. ठीक आहे, पहा वरचं डिस्क्रिप्शन आहे, काही कामाचं नाही. ओके, नंतर वाचा. डाव्या अंतिम टोक्यापासून, डावा अंतिम टोक म्हणजे हे टोक सहावं, ठीक आहे, डावी बाजू ही, दहाव्या अंकाच्या आणि उजव्या अंतिम टोकापासून सातव्या अंकाच्या, पहा हे डाव्या अंकापासून दहाव्या अंकाच्या टेन्थ, ठीक आहे, आणि उजव्या टोकापासून सातव्या अंकाच्या सेवन्थ बेरजेचा वर्ग किती. ठीक आहे, म्हणजे बघा इथून दहा पाच आणि इथून सातवं पाच, दोन दोघांची बेरीज करायची आणि त्याचा वर्ग पाहायचा. ठीक आहे, पहा दहा घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, चार आला. ठीक आहे, इकून सातवं, एक दोन तीन चार पाच सहा सात म्हणजे पाचवं. ठीक आहे, म्हणून चार लिहून घ्या आणि पाच लिहून घ्या, त्यांची बेरीज करा. सातव्या अंकाच्या बेरजेचा वर्ग आहे, दोघांची बेरीज केली, एकूण सातवं दहावं हे आहे, हे सातवं आहे, दोघांची बेरीज केली नऊ आली आणि त्याचा वर्ग करा नऊ नऊ एक्याऐंशी, जो की आपला हे आहे आन्सर का तुमचं चार. ओके, नेक्स्ट तेवीस नंबर क्वेश्चन, दिलेल्या पर्यायामधून दिलेल्या शब्दांची अक्षरे वापरून तयार करता येणार नाही असा शब्द. मघाचंच होतं, मघा तुम्ही जो क्वेश्चन करून करून दिला होता सेम त्याच टाईपचा त्याच प्रकारचा क्वेश्चन इथे मी तुम्हाला इथे दिलेला आहे. मी दिला म्हणण्यापेक्षा प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधील काढलेला आहे. ठीक आहे, मी बनवलेला नाही. ओके, चला आता बघा हे अक्षर वापरून या अर्थलिस्ट, अर्थलिस्ट, ठीक आहे, अर्थलिस्ट जो असून शब्द तो या शब्दातील अक्षर वापरून इथल्या कोणता शब्द बनत नाही ते चेक करायचा आहे. ठीक आहे, पाहून घ्यायचं पहिलं आर ई एस टी इथं आहे का, आर ई एस आणि टी आहे, याचा अर्थ हा बनवता येते. ओके, त्यानंतर छोटे छोटे शब्द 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 पाहायचे. ठीक आहे, पाहून घ्या कुठं कुठं आहे तर H E A R T heart, H E A R T, H E A R T हा पण बनवता येते. ट्रेन पहा, T R A I N, T R A I N कुठं दिसत नाही मला, ई आहे, एच एल एल हा शब्द बनवता येत नाही, याचा अर्थ आन्सर तुमचं तीन. जो शब्द तुम्हाला बनवता येत नाही ते तुमचा आन्सर द्यायचा इथे. चोवीस नंबरचा क्वेश्चन, खाली दिलेल्या अक्षरसंख्या आणि चिन्हांच्या मालिकेच्या आधारे प्रश्नाचे उत्तर द्या. ठीक आहे, डाव्या टोकापासून दुसरे चिन्ह, डाव्या टोकापासून दुसरे चिन्ह म्हणजे एक आणि दोन हे होईल का, बी होईल का, बी होईल का, तर याचा अर्थ नाही. डाव्या टोकापासून दुसरे चिन्ह फक्त आणि फक्त अशा वाक्यामध्ये अशा वाक्यामध्ये फक्त आणि फक्त चिन्हांचा विचार करायचा. हे झालं पहिलं चिन्ह, हे झालं दुसरं चिन्ह, म्हणजे याचा या पूर्ण वाक्याचा अर्थ होते ॲट. ठीक आहे, आणि उजव्या टोकापासून नववी संख्या, इकडून उजवीपासून सुरुवात करा आणि नववी संख्या पाहायची, नववी संख्या पाहायची. हे डॉलर आहे, पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या, नंतर कोणी संख्या आहे का, हा चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी संख्या सहा. ह्या पूर्ण याचा अर्थ होते सहा, सहा होते अर्थ. ठीक आहे, नववी संख्या एकदा पुन्हा मोजून घ्यायचं. हे पहिली संख्या, दुसरी, तिसरी संख्या, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी संख्या. ठीक आहे, हे शेवटचं आहे ना, ते संख्या नाही डॉलर आहे. ठीक आहे, चला या वाक्यामध्ये संख्या उल्लेख केला ना, म्हणून फक्त आणि फक्त संख्येचा विचार करायचा. इथे चिन्ह चिन्ह म्हटलं फक्त आणि फक्त चिन्हांचा विचार करायचा. ओके, नंतर वाचायचा त्या दरम्यान किती अक्षर आहे. आता तुम्ही कसं करसान, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एकूण दहा अक्षर आहे. हे जर आन्सर केलं तुम्ही एखादी आन्सर इथं दहा असलं रॉंग होते. हे का, कारण की बघा तुम्हाला हे पहिल्या पहिल्या वाक्यामध्ये चिन्ह विचारलं म्हणजे सिम्बॉल, दुसऱ्या वाक्यामध्ये संख्या विचारली म्हणजे संख्या, तिसऱ्या वाक्यामध्ये फक्त आणि फक्त अक्षर विचारलं, अक्षर विचारलं तर तुम्ही फक्त आणि फक्त अक्षर मोजायचे. एक दोन तीन चार पाच आणि सहा अक्षर आहे, एकूण सहा अक्षर. ठीक आहे, फक्त आणि फक्त अक्षर किंवा अल्फाबेट किंवा लेटर्स मोजायचे जे की तुमचे सहा लेटर आहे. ओके सर, पंचवीस, दिलेल्या शब्दातील अक्षरांचा वापर करून पर्यायांतील कोणता शब्द तयार करता येऊ शकेल. आता बघा कोणता शब्द तयार करता येऊ शकेल हे तुमचा आन्सर आहे. कोणता शब्द तयार करता येऊ शकेल म्हणजे त्या या शब्दांचा वापर करून तयार करता येणारा शब्द पाहायचा. ठीक आहे, हे आर ए एम पी होते का पाहून घ्यायचं. आर होते, ए होते, यम नाही म्हणजे हा कॅन्सल. ओके, चला नंतर काय, C T cat, C आहे, ए आहे, टी नाही म्हणजे कॅ कॅन्सल. ठीक आहे, चला C A N C A N हा C A N E D पाहून घ्या, C A N E D नाही म्हणजे हा पण कॅन्सल. बनवता कोणता येते, हा मग पब्लिक. ओके, चला पब्लिक हा शब्द बनवता येते. क्वेश्चन नंबर पंचवीस, ही सिरीज आहे आणि वरचं डिस्क्रिप्शनचं काही गरज नाही. ओके, वाचून घ्या. ॲट चार टक्के नऊ आठ दोन आणि सहा हॅशटॅग चार हे एका समान नातेसंबंधाचे प्रतिनिधित्व करतात. खालीलपैकी कोणता पर्याय समान नात्याचे प्रतिनिधित्व करतो ते तुम्हाला शोधायचं आहे. काही नाही, ह्या तिघांमध्ये जो संबंध आहे तो संबंध इथल्या याच्यासोबत जोडायचा आहे. कोणता आहे ते पाहून घ्यायचं. काय म्हणते, ॲट चार आणि टक्के पाहून घ्यायचं. ॲट कुठे पहिले पाहून घ्यायचं. याच्यामध्ये ॲट नाही का, थांबा थांबा सध्या ॲट दिसतंय का, सहा तीन सात चार हॅशटॅग पाच आठ टक्के तीन दोन चार सहा चार नऊ. ठीक आहे, ॲट नाही म्हणजे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे, याला थोडं बाजूला ठेवून द्या. नऊ आठ आणि दोन पाय आता कुठं, आता नऊ आठ दोन, हा नऊ आहे, हा आठ आहे आणि दोन आहे. नऊ नंतर बघा याला एक मांडलं, दोन तीन चार, हा पाचवा नंबर येते, सहा सात आठ नऊ, नवव्या नंबर. याचा अर्थ याला पहिल्याला एक मांडलं तर नंतरचा पाचव्या ठिकाणी येते आणि त्याच्यानंतरचा नवव्या ठिकाणी येते. ओके, तसंच सहा चार सहा आणि हॅशटॅग आणि चार पाहून घ्या, सहा हॅशटॅग चार पाहून घ्या, सहा आहे, हॅशटॅग आहे आणि चार आहे. याला जर एक मानलं, हा दोन तीन चार पाच नंबर, सहा सात आठ आणि नऊ नंबर, हा पण एक पाच नऊला येते. ठीक आहे, एक पाच आणि नऊला येते. आता हे थोडं टायपिंग मिस्टेक आहे, याचा अर्थ हे पण तुमचं असतं, म्हणजे टायपिंग मिस्टेक नसती तर हा पण एक पाच नऊमध्ये आला असता. का? कारण की त्यांनी ऑलरेडी म्हटलं आहे की हे तिन्ही पण एका समान संबंधाने समान समान नात्याने एकमेकासोबत जोडले आहे. का? याच्या याच्या ठिकाणी हा पहिला, हा पाचवा आणि नववा आहे. म्हणजे बघा या ठिकाणी याला जर फर्स्ट मानलं तर हा सिरियल नंबरनुसार हा चौ पाचवा येते आणि हा नववा येते. बस होच रूल इथं कुठं दिसते ते पाहून घ्यायचं पहिलं. ओके, चला हॅशटॅग आहे तीन आणि नऊ, बरं सुरुवातीला पाहून घेऊ, चार नऊ आणि दोन, कोणी आहे का चार नऊ दोन? इथे चार नऊ आहे. चला पण आणखी कुठं चार नऊ दोन दिसते का पाहून घ्या. चार येते, नऊ एकदम दूर आहे, कॅन्सल. चार आहे, नऊ आहे आणि दोन आहे. याला एक माना, दोन तीन चार पाच सहा सात हा आठ, एक पाच आठ आहे, आठ आहे म्हणजे हा कटला. टक्के चार आणि नऊ पहा, टक्के चार आणि नऊ, टक्के चार आणि नऊ, चार नऊ सोबत आहे म्हणजे हा कट्टे. पुन्हा पाहून घ्या वाटल्यास थोडी थोडे, टक्के चार जवळजवळ आहे, नऊ नंतर आहे, हा पण कट्टे. ठीक आहे, कोणता समान आहे ते पाच आहे, अँड चार आणि टक्के, अँड कुठे पाहून घ्या, अँड कुठंच नाही का, बरं ठीक आहे, अँड दिसत नाही, थोडं टायपिंग मिस्टेक येते. हॅशटॅग तीन आणि नऊ, हॅशटॅग तीन आणि नऊ याला एक मानलं तर हा दोन तीन चार हा पाच होईल, सहा सात आठ नऊ एक पाच नऊ, हा पण एक पाच नऊ आहे, हा टक कट्टे. ठीक आहे, एक पाच आणि नऊ. ठीक आहे, चला याची पण याचा ह्या दोघांचा जो संबंध आहे, ह्या दोघांचा जो संबंध आहे तोच याचा संबंध आहे, हा पण तुमचा कट्टे. आन्सर तुमचा चार. ओके, सत्तावीस नंबर. चला ही संख्या आहे, येथे किती सम अंक आहेत? तुम्हाला पुन्हा सम अंक शोधायचा आहे. कोणकोणते कोणकोणते सम अंक पाहून घ्यायचे. एक दोन तीन कटला, चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा पैकी एक आपल्याला कॅन्सल करावं लागते हा. ठीक आहे, का करा कॅन्सल, बारा झाले, बारा नंतर हा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, एकूण सतरा आहे. आणि एकदा फक्त कॅल्क्युलेशन मोजून घ्यायचे सतरा आहे का डबल, कारण की आपण थोडं फास्टमध्ये केलं होतं. ओके, चला कट करा. म्हणतो एक झाला, दोन झाला, तीन झाला, हे कॅन्सल होते, चार झाला, हे कॅन्सल होते, हा झाला, हा आहे, हा कॅन्सल होते, हा आहे, हा आहे, विषम सम विषम सम विषम कटला, सम सम पुन्हा सम सम पुन्हा सम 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 सम. ओके, आता कोणते हे विषम कटते, विषम कटला, विषम कटला, विषम कटला. ओके, मोजून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा. चला आन्सर तुमचं सतरा बरोबर आहे. ठीक आहे, अठ्ठावीस नंबरचा क्वेश्चन, क्वेश्चन नंबर अठ्ठावीस. वरचं डिस्क्रिप्शन आहे, काही कामाचं नाही. इथं पहा, जर दिलेल्या दिलेले शब्द डावीकडून उजवीकडे इंग्रजी शब्दकोशानुसार मांडले. ठीक आहे, डावीकडून उजवीकडे म्हणजे असे शब्दकोशानुसार हे शब्द दिले आहे, सेपरेट सेपरेट शब्द आहे. क-, कसं ओळखलं? कारण कॉमा आहे, रॅट कॅट डॉन हे शब्द आहे. चला अल्फाबेटनुसार इंग्रजी शब्दकोशानुसार डावीकडून उजवीकडे मांडले शब्द फक्त. तर डाव्या बाजूने दुसऱ्या स्थानावर कोणता शब्द येईल? डाव्या बाजूने कोणत्या शब्द कोण कोण डा हो डाव्या बाजूने दुसऱ्या स्थानावर कोणता शब्द येईल? परत डाव्या बाजूने पाहून घ्यायचं, पहिला शब्द कोणता आहे ते पाहून घ्यायचं. S F S F C R D, C वाला पहिला शब्द येईल, नंतर डी वाला शब्द प नंतर येईल. ठीक आहे, बस झालं. जर दिलेले शब्द डावीकडून उजवीकडे इंग्रजी शब्दकोशानुसार मांडले मांडले आपण, ज्या म्हणजे पहिला शब्द सी वाला येईल, जो की सी ए टी कॅट आहे.
C A T cat आहे. दुसरा शब्द हा डी वाला येईल, जो की डी होईल डॉन आहे. बस झालं, तुम्हाला एवढंच करायचं आहे. का? कारण की शव समोरचा आपण शब्द वाचलाय तर डाव्या बाजूने दुसऱ्या स्थानावर कोणता शब्द येते, डावीकडून सुरुवात केली, या डावीकडून सुरुवात केली तर हा पहिला शब्द आहे आणि हा दुसरा शब्द आहे. आन्सर तुमचा इथंच संपलं, डॉन तुमचा आन्सर आहे. ठीक आहे, याच्यानंतर कोणी शोधायची गरज आहे का? याच्यानंतर शब्द शब्द शोधायची गरज आहे का? नाही ना. का? कारण की आपण डावीकडून मांडले, या ठिकाणी पहिला शब्द तुम्हाला माहिती आहे सी येत आहे, नंतर डी येत आहे, नंतर जे येईल ना एफ वाला शब्द येईल, नंतर वाटल्यास एफ वाला कोणता शब्द आहे जो की हा आहे तो येईल, मग वाटल्यास आर आणि एस वाला शब्द येईल, आर आणि एस वाला शब्द येईल. ओके ठीक आहे, येईल ना. परंतु नंतर तुम्हाला काय विचारलं का डाव्या बाजूनं सेकंड शब्द विचारला, हा येत आहे, डावीकडून दुसरा शब्द हा येत आहे. ओके चला एकोणतीस. ओके चला, पर्यायंत दिलेल्या जोड्यांपैकी तीन घटकांच्या जोड्यांमध्ये एक समान संबंध आहे. ठीक आहे, खालीलपैकी कशामध्ये असा संबंध नाही ते शोधायचं आहे. ऑड मॅन आउट अशा प्रकारचा शब्द आहे, पाहून घ्यायचा पहिलं. जे हॅशटॅग आणि ॲट कुठं आहे का पाहून घ्या. ॲट आहे परंतु आपल्याला पहिले जे पाहिजे म्हणून पहिले जे घ्या आणि नंतर हॅशटॅग आहे आणि नंतर ॲट कुठं आहे का पाहून घ्या. ॲट आहे म्हणजे याचा अर्थ हे इकून असं चाललं आणि वापस असं येत आहे. ओके चला, म्हणजे याला तुम्ही एक मानलं तर हा दोन तीन चार पाच सहा होत आहे, सात आठ नऊ होत आहे. ठीक आहे, म्हणजे पहिला शब्द जो जे आहे तो सहा आहे, नंतर हॅशटॅग नऊ आहे आणि ॲट आहे एक. ठीक आहे, सहा नऊ एक नंबरवर आहे. ओके, तसं जी के आणि आठ म्हणा, कोट आहे जी के आठ, आठ इथं आहे, इकडे जी आहे, इकडं के आहे का, कोणी के आहे का? हो. चला याला एक माना, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, जी के आठ म्हणजे सहा नऊ आणि एक, हा पण येते सहा नऊ आणि एक, म्हणजे तुम्हाला रूल भेटला सहा नऊ एक, सहा नऊ एक नंबरवर आहे. ओके चला, मी काय करतो पहिले तीन शब्द फाइंड करतो, तीन शब्द फाइंड करतो. मी तीन शब्द शोधले, इथं आठ आहे आणि जी आहे आणि सहा आहे. हे कसे शोधले? जवळजवळ दिसणारे. आता इथं पण सहा आहे परंतु याच्यासोबत कुठं के दिसत नाही आणि जे दिसत नाही, लांब लांबपर्यंत दिसत नाही, म्हणून हे असं नाही घ्यायचं, जे जवळजवळ दिसत आहे ना ते घ्या. ओके, आणि हा रूल मला समजला का, मी जर ह्या पहिल्या पहिला नंतर हा नंतर हा आहे तो एक सहा नऊ येते, परंतु इथं कसं मांडलं, इथं आधी जी मांडला जो की सहा नंबर आहे, नंतर नऊ नवव्या नंबरवरचा मांडला, हा जी मांडला जो की सहा नंबर आहे, नंतर सहा मांडला जो की नवव्या नंबरवर आहे, नंतर आठ मांडला जो की पहिल्या नंबरवर आहे. ओके, असं केलं त्यांनी. ठीक आहे चला, म्हणून फाईव्ह आर थ्री कुठं आहे पाहून घ्यायचे, फाईव्ह आर थ्री पाहून घ्यायचे. मला आर दिसत आहे, तीन दिसत आहे, इकडं पाच आहे का नाही. ठीक आहे, मग दुसरीकडे पहा फाईव्ह आर थ्री, इथं थ्री दिस थ्री दिसत आहे, फाईव्ह दिसत आहे आणि आर इकडे आहे का पाहून घ्या, इथं पण आर नाही, दूर दूरपर्यंत आर नाही, दूर आहे आर. ठीक आहे, पुन्हा पहा फाईव्ह आर थ्री कुठं आहे का, आर आहे, फाईव्ह आहे आणि थ्री आहे. ठीक आहे, चला आला फाईव्ह आर आणि थ्री. पाहून घ्या, मी तीनला एक मानलं, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, आता फाईव्ह आर थ्री, फाईव्ह म्हणजे सहा, आर म्हणजे नऊ, फाईव्ह म्हणजे सहा, आर म्हणजे नऊ आणि तीन म्हणजे प फर्स्टला अंक. ठीक आहे, जमलं. रूल भेटला का तुम्हाला? सहा नऊ एक सहा नऊ एक सहा नऊ एक, परंतु हा नाही, हा मग ऑब्व्हियसली हा वेगळा असणार. ठीक आहे, बाकी तिन्ही पण सेम आहे, म्हणजे याचा अर्थ चौथा तुमचा आन्सर आहे जो की ऑड आहे, विषम आहे. ठीक आहे, बाकीचा आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कव्हर करून घेऊ. Okay, thank you.